नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्योतिषशास्त्रातील सर्वात संवेदनशील आणि महत्त्वाच्या घराबद्दल बोलणार आहोत. एक अतिशय भावनिक आणि जिव्हाळ्याचा विषय जाणून घेणार आहोत. होय, आज आपण बोलणार आहोत कुंडलीतील चौथा भाव, सुखभाव याबद्दल. चौथा भाव म्हणजे सुख, घर, आई आणि अंतर्मनाचा भाव. हा भाव ठरवतो तुमचं अंतर्मन किती शांत आहे, घरात सौख्य आहे का आणि आईचे आशीर्वाद तुमच्यासोबत आहे का. हा भाव आपल्या मनाचं, आईचं आणि घराचं प्रतिबिंब आहे. हा भाव फक्त वास्तू नाही दाखवत, तर घरपण म्हणजेच भावनिक सुरक्षितता आणि मातृप्रेम दाखवतो. चला तर मग उलगडूया सुखाचे रहस्य. चौथ्या घराचे मूलभूत महत्त्व. चौथे घर हे तुमच्या खाजगी आयुष्याचे केंद्र आहे. या भागातून आपण पाहतो मातृसुख, घर आणि मालमत्ता, वाहन सुख, मानसिक शांती आणि प्राथमिक शिक्षण. मातृसुख हे घर थेट तुमच्या आयुषी संबंधित आहे. आईचे आरोग्य, तिचा स्वभाव आणि तुमचे तिच्याशी असलेले नाते हे सर्व येथून पाहिले जाते. आई ही पहिली GURU असते आणि चौथे घर हे पहिले सुख असते. घर आणि मालमत्ता. तुम्हाला स्वतःचे घर कधी मिळेल? ते फ्लॅट असेल की बंगला? जमीन जुमला आणि स्थावर मालमत्ता चौथ्या घरातून पाहिली जाते. वाहन सुख. तुमच्याकडे किती आणि कोणत्या गाड्या असतील? तुम्हाला वाहन चालवण्याचे सुख मिळेल का? हे देखील याच घरातून ठरते. मानसिक शांती. तुमच्याकडे किती पैसा असेल? दुसरे घर असेल का? मनाचे समाधान याच घरातून ठरते. पण जर चौथे घर बिघडलेले असेल तर यामध्ये अडथळे येऊ शकतात. प्राथमिक शिक्षण. शाळेतले दिवस आणि पदवीपूर्व शिक्षणसुद्धा या घरातून पाहिले जाते. शारीरिक अवयव. हे घर शरीराचे छाती, हृदय आणि फुफ्फुसे दर्शवते. दम्याचा त्रास किंवा हृदयाचे विकार चौथ्या घराशी संबंधित असतात. चौथ्या घरात राशींचा प्रभाव. तुमच्या चौथ्या घरात कोणती रास आहे यावरून तुमचे घर आणि सुख कसे असेल हे समजते. मेष. चौथ्या घरात मेष रास असल्यास घरात उत्साह व ऊर्जा असते, पण अधीरतेमुळे मातेसोबत मतभेद होऊ शकतात. स्थावर मालमत्तेत चढ उतार दिसतात. वृषभ असल्यास स्थिर घर, संपत्ती व सुखसोयी मिळतात. आईसोबत प्रेमळ नाते, घरगुती आनंद व आरामशीर जीवन दिसतं. मिथुन असल्यास घरात संवाद व चैतन्य असते, पण स्थैर्य कमी राहते. वारंवार स्थलांतर किंवा बदल होण्याची शक्यता असतात. कर्क असल्यास माता व घराशी घट्ट भावनिक नाते दिसते. घरगुती वातावरण शांत, सुरक्षित व प्रेमळ असते. सिंह असल्यास घरात नेतृत्व व प्रतिष्ठा असते. मोठे घर, आलिशान वाहन किंवा ऐश्वर्याची इच्छा प्रबळ राहते. कन्या असल्यास घरात शिस्त, स्वच्छता आणि नियमप्रियता असते. कधीकधी टीकात्मक वातावरणामुळे तणाव निर्माण होतो.
तुला असल्यास घरात सौंदर्य, संतुलन व कलात्मकता असते. सुखसोयी व सजावट यावर विशेष लक्ष दिले जाते. वृश्चिक असल्यास घरगुती जीवनात गुप्तता व तीव्रता असते. मातेसोबत भावनिक गुंतागुंत व तणाव संभवतो. धनु असल्यास घरात आध्यात्मिकता व ज्ञानाची आवड असते. परदेशी मालमत्ता किंवा प्रवासाशी संबंधित लाभ मिळू शकतो. मकर राशी असल्यास घरात जबाबदारी व शिस्त असते. मातेसोबत गंभीर नाते, पण भावनिक ऊब कमी राहते. कुंभ राशी असल्यास घरात आधुनिकता आणि तंत्रज्ञानाचा प्रभाव असतो. भावनिक अंतरामुळे घरगुती वातावरण थोडे थंड राहते. मीन राशी असल्यास घरात शांतता, अध्यात्म आणि करुणा असते. मातेसोबत भावनिक आणि प्रेमळ नाते असते. घरगुती सुख भरपूर दिसते. ग्रहांचा प्रभाव जाणून घेऊया. येथे बसलेले ग्रह तुमच्या सुखशांतीवर कसा परिणाम करतात. सूर्य. व्यक्तीला मोठे आणि राजशाही घर आवडते, पण सूर्य हा उष्ण ग्रह असल्याने आईशी किंवा घरात वैचारिक मतभेद होऊ शकतात. घरात शांततेचा अभाव असू शकतो. चंद्र. ही चंद्राची स्वतःची जागा आहे. आईवर खूप प्रेम असते. व्यक्तीला घरातच खरी शांती मिळते. घर सतत सजवायला आवडते. मंगळ. मंगळामुळे व्यक्तीला जमिनीच्या व्यवहारात फायदा होतो, पण घरात वादविवाद आणि भांडणे होऊ शकतात. घरात इलेक्ट्रॉनिक वस्तू वारंवार बिघडू शकतात. बुध. घरात अभ्यासाचे वातावरण असते. मित्र आणि नातेवाईक सतत घरी येतात. व्यक्तीला घरातून व्यवसाय करण्यात यश मिळते. GURU हे अत्यंत शुभ आहे. घर खूप मोठे आणि हवेशीर असते. घरात धार्मिक वातावरण आणि पूजापाठ चालतात. शेवटच्या दिवसात खूप सुख मिळते. शुक्र. व्यक्तीचे घर लक्झरी असते. घरात महागड्या वस्तू, सोफा आणि उत्तम वाहने असतात. व्यक्तीला आरामात राहायला आवडते. शनी. व्यक्तीला जुन्या पद्धतीचे किंवा जुने घर आवडते. सुख मिळण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. आई कडक शिस्तीची असू शकते. राहू. व्यक्तीला आपल्या जन्मस्थानापासून दूर गेल्यावरच प्रगती मिळते. घरात काहीतरी वास्तुदोष किंवा गळती असू शकते. व्यक्तीला परदेशात राहण्याची इच्छा असते. केतू. व्यक्तीला घरात राहायला आवडत नाही. यांना आध्यात्मिक शांती हवी असते. अनेकदा हे लोक घर सोडून दूर जातात किंवा घरापासून विरक्त राहतात. चौथ्या घराचे आयुष्यातील इतर पैलू. चौथे घर हे केंद्रस्थान आणि मोक्ष त्रिकोण आहे. जीवनाचा शेवट. पहिले घर म्हणजे सुरुवात, तर चौथे घर म्हणजे जीवनाचा शेवट. तुमचा म्हातारपण आणि मृत्यू किती शांततेत होईल हे चौथ्या घरावरून कळते. करिअरचा पाया. हे घर 10व्या घराच्या म्हणजेच करिअरच्या अगदी समोर असते. जर तुम्हाला घरात सुख आणि आईचा आशीर्वाद मिळाला तरच तुम्ही बाहेरच्या जगात म्हणजेच करिअरमध्ये यशस्वी होऊ शकता. दडलेली संपत्ती. जुन्या काळी जमिनीत गाडलेले धन चौथ्या घरातून पाहिले जायचे. आजच्या काळात वडिलोपार्जित इस्टेट यावरून पाहिली जाते.
थोडक्यात सांगायचे तर चौथे घर म्हणजे तुमचे कम्फर्ट झोन, आपल्या जीवनातील मानसिक शांती, घरगुती सुख आणि आईशी असलेल्या नात्याचे प्रतीक आहे. या भावावर ग्रहांच्या योग्य स्थिती आणि उपाय यामुळे जीवनात स्थैर्य आणि आनंद प्राप्त होतो. मानसिक तणाव कमी करण्यासाठी नियमित ध्यान, आईच्या आरोग्याची काळजी घेणे आणि घरातील वातावरण सुधारण्यासाठी शुभ ग्रहांच्या उपायांचा अवलंब करणे आवश्यक आहे. जगात कितीही पैसा कमावला, पण जर चौथ्या घरात शांती नसेल तर सर्व व्यर्थ आहे. म्हणून आईची सेवा करा आणि घराचे वातावरण प्रसन्न ठेवा. आपल्या कुंडलीतील चौथ्या घराचा सखोल अभ्यास करून जीवनात सुखशांती आणा. ही होती चौथ्या घराविषयी माहिती. तुमचे स्वप्नातील घर कसे आहे आणि चौथ्या घरात कोणता ग्रह आहे, कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाचव्या घराबद्दल बोलणार आहोत, जे प्रेम, शिक्षण आणि संततीचे घर आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि राशी ज्योतिषला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.